कोण आहेत व्योमिका सिंग? व्योमिका सिंग ह्या हेलिकॉप्टर पायलट म्हणून कार्यरत आहेत. त्यांना २५०० तासांहून अधिक उड्डाणाचा अनुभव आहे. त्यांनी जम्मू काश्मीर आणि ईशान्येकडील अनेक ठिकाणं कारवाया केल्या आहेत. उंचावर उड्डाण करणे यात त्या तरबेज आहेत. नोव्हेंबर २०२०मध्ये अरुणाचल प्रदेशात आलेल्या आपत्तीदरम्यान त्यांनी लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढले होते. २०२१मध्ये त्यांनी 21,650 फूट उंच माउंट मणिरंग शिखर जिंकले. हे तिन्ही सैन्याच्या सर्व महिलांच्या पर्वतीय मोहिमेचा एक भाग होता. अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेल्या व्योमिकाने एका मुलाखतीत पायलट होण्याचे त्यांचे स्वप्न सांगितले होते. त्या म्हणाल्या होत्या की, मी सहावीत असताना एके दिवशी शाळेत नावांच्या अर्थांवर चर्चा होत होती. मी त्यांना सांगितले की माझ्या नावाचा अर्थ व्योम म्हणजे आकाश आहे. मग वर्गाच्या मागून कोणीतरी म्हटले, तर तू आकाशाची मालक आहेस, तू व्योमिका आहेस. माझ्या वर्गशिक्षिकेनेही म्हटले होते की एके दिवशी मी आकाशावर राज्य करेन, मी पायलट होईन आणि त्या दिवसापासून माझ्या मनात हे होते की मला पायलट व्हायचे आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाने घेतलेल्या परीक्षेतून त्यांची हवाई दलात पायलट म्हणून निवड झाली.